नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षाकडे वाटचाल करणारा देशातील पहिला सार्वजनिक गणपती म्हणजे आजोबा गणपती. या गणपतीची प्रतिष्ठापना भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. आजोबा गणपती 139व्या वर्षाच्या प्रतिष्ठापनेच्या पूजनाचा मान अध्यक्ष चिदानंद वानरोटे, उपाध्यक्ष काकासाहेब मेंढके, अनिल सावंत, चंद्रकांत कमलंकर, कमलाकर कमलंकर यांच्या हस्ते व उपस्थित भक्तिमय वातावरणात पार पडला. प्रारंभी वेदमूर्ती रविकांत स्वामी यांच्या पौराहित्याने रुद्राभिषेक, गणेश पूजन, अथर्वशीर्ष पठण, गणेश सहस्त्र नामावली व पूजन करण्यात आले. तसेच इरण्णा मेंढके, सिद्धारूढ निंबाळे, शिवानंद अडगळे, विकास भास्कर, गुरुनाथ निंबाळे, योगेश फुलारी, राहुल कुमणे, अमित काबणे, भैया फुलारी, सिद्धाराम कोनापुरे, आप्पासाहेब नष्टे, सोमनाथ मेंढके, सुरेश हसडे, अण्णाराव गवसणे, जेऊरे, विजय नंदीमठ, सातलिंगप्पा दुधनीकर, राजा मेंढके, अनिल रेळेकर आदी पदाधिकारी, सदस्य, गणेश भक्त उपस्थित होते.
देशातला पहिला सार्वजनिक आजोबा गणपती, देशातला पहिला सार्वजनिक आजोबा गणपती म्हणत असताना ज्या लोकमान्य टिळकांना त्या आजोबा गणपतीच्या माध्यमातून जे प्रेरणा मिळाली, आज 139 वर्षात पदार्पण करत असताना देशातल्या या अमृतकालामध्ये मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं, देशातला एकमेव असा गणपती, जो गणपती आजोबा गणपती म्हणून उल्लेख केला जातो, ज्याचं आसन, त्याचं बैठक आजोबा गणपती हे आजोबासारखं दिसतं, त्यामुळं या गणपतीचं नाव आजोबा पडत गेलं. 139 वर्षापूर्वी आमच्या पूर्वजांनी या गणेशाची स्थापना केली. त्यावेळेस हे मागं जे मूर्ती आहे ही तिसरी मूर्ती आहे. त्या मूर्तीच्या माध्यमातून आम्ही देशभरामध्ये पोचलेले आहोत. ज्या पद्धतीनं देशात अनेक असे ब्रँड आहेत, लोकमान्य टिळकांनी स्थापन करण्या अगोदर 7 वर्ष या आजोबा गणपतीची स्थापना झाली. त्यावेळेस आजोबा गणपती सर्व ज्येष्ठ नागरिक, वडीलधारी मंडळी, आमचे पैलवान मंडळी हे या ठिकाणी या गणेशाची स्थापना केली. तसं पाहायला गेलं तर गणेशोत्सवाच्या दरम्यान महालक्ष्मी असते. त्या महालक्ष्मीच्या माध्यमातून लोकमान्य टिळक जेव्हा सोलापूरचे सुपुत्र अप्पासाहेब वारे यांच्या घरी आल्यानंतर ते या ठिकाणी पसारा वाडे यांच्यामध्ये आल्यानंतर त्यांना जाणीव झाली, या ठिकाणी एक सार्वजनिक स्वरूपाचा गणपती बसवला जातो आणि त्या ब्रिटिश कालावधीमध्ये एखादा उत्सव, एखादी जयंती किंवा एकत्र जमणंसुद्धा हा कायद्याने गुन्हा असायचा. त्यावेळेस ते धरपकड करायचे. पण आमच्या पूर्वजांनी त्यावेळेस अशा पद्धतीचं युक्ती लढवली की जेणेकरून धार्मिक माध्यमातून आपण हा उत्सव जर साजरा केला तर ब्रिटिश काही करू शकत नाही. म्हणून मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं, कारण हे स्वातंत्र्य सैनिकाची भूमी म्हणत असताना शुक्रवार पेठ हे स्वातंत्र्य सैनिकाची कर्मभूमी म्हटलं तरी काही वावगा ठरणार नाही. याच कालावधीमध्ये स्वातंत्र्य सैनिक उच्छादकार समितीचे अध्यक्ष कैलासवासी चंद्रशेखर मम्माने त्या समितीपर्यंत जाऊन पोहोचले आणि त्यांनी त्यांचं कार्य दाखवलं. मला अजून एक या ठिकाणी उल्लेख करावा असा वाटतो, आत्तापर्यंत जे ह्या मूर्ती झालेल्या आहेत ते इको फ्रेंडली मूर्ती आहे. अलीकडच्या काळामध्ये इको फ्रेंडली हे एक विज्ञानात्मक असं काही झालं. पण आम्ही उल्लेख स्वाभिमान इच्छितो, इको फ्रेंडली गणपती असल्या कारणानं कोण याला वादग्रस्त करू शकत नाही. पुणे, मुंबई, ठाण्यामध्ये जेव्हा लोकमान्य टिळकांनी चालू केलं ते आमच्यानंतर 7 वर्षानंतर, आता अनेक मंडळाचं मी नाव नाही, पण पूर्वी स्वरात ज्या सोलापूरनं स्वातंत्र्य 3 दिवस अगोदर भोगलं, त्या स्वातंत्र्य सेनानी श्री शिवदार हे शुक्रवारपेठ वासी असून ते पहिले हुतात्मे होते, म्हणून उल्लेख करावा असा वाटतो. त्या 4 वेशीमधला राहणारा हा गणपती विजापूर, तुळजापूर, कुंभार, बाळीवेस हा आजोबा गणपती ठिकाणी उल्लेख करावा वाटतो. त्या अमृत कालामध्ये मला परत एकदा देश लोकांना किंवा तिथल्या गणेश भक्तांना मला आव्हान इच्छितो, देशामध्ये शांतता, सुव्यवस्था, शेतकरी आनंदात राहावं, सर्व गुण्या गोविंदांना राहावं अशी तुमच्या सर्वांच्या वतीनं आजोबा गणपती ट्रस्टचे आमचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मला या ठिकाणी तुम्हाला कळकळीची नम्र विनंती करायची आहे. देश सुख शांती समृद्धीनं या ठिकाणी वाढावं, जगावं, आपण सर्वजण जगावं अशी कळकळीची नम्र विनंती त्या आजोबा गणपती चेंडू त्या सोलापूरच्या पवित्र भूमीमध्ये आपण सर्वजण याल आणि 10 दिवसाचं आमंत्रण मी आज या ठिकाणी देतो. सर्व भाविक गणेश भक्त, पत्रकार, छायाचित्रकारांनी 10 दिवसामध्ये येऊन दर्शन घ्यावं अशा अध्यक्षाच्या व ट्रस्टच्या माध्यमातून मी तुम्हाला आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.